नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची आपली कुठली योजना? परत तीच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. सर्वांनाच माहिती आहे की सध्या फक्त मुख्यमंत्र्यांच्या बहिणी ट्रेंडिंगला आहेत, बाकी काहीच नाही. आणि त्यांचे अकाउंट, बरोबर ना, काय तर कुणाच्या अकाउंटला पैसे आले, कुणाच्या अकाउंटला पैसे नाही आले. यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा एक सांगणार आहे, आपले सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, कारण जे आपले व्हिडिओ असतात ना, हे मी फक्त तुम्ही विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरावरच बनवलेलं असतं, माझे काहीच तिथं नसतं. जे गव्हर्नमेंटचे अपडेट असते ना त्याच्यावर एक माझे व्हिडिओ असतात, आणि तळागाळातल्या महिलांना जे प्रश्न पडलेले आहेत ना त्या प्रश्नांच्या उत्तरावरच माझे व्हिडिओ असतात. मी आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती फालतूचे कुठलंही काही सांगितलं जात नाही, महत्त्वाची माहिती आपण देतो. तळागाळातल्या योजना महिलांपर्यंत ही योजना, तळागाळातल्या महिलांपर्यंत आपल्या योजना पोहोचल्या पाहिजेत. आणि सध्याची ट्रेंडिंगला ही योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, याची माहिती सुद्धा सर्व महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हे सर्व करतोय. कारण माझा उद्देश काय आहे, सर्व महिलांपर्यंत हे पैसे किंवा ही योजना पोहोचली पाहिजे. हे बघा, कुणाला लाभ मिळेल न मिळेल तो विषय वेगळा आहे, तो मुद्दा सुद्धा वेगळा आहे, पण ते माझं काम नाहीये किंवा सगळ्यांनाच पैसे द्यायचं. पण जर तुमचे फॉर्म अप्रूव्ह झाले तर तुम्हाला मिळणारच आहेत, पण त्यासाठी तुम्हाला काय करायला लागणार आहे, फॉर्म भरायला लागणार आहे, बरोबर. तुम्हाला जी काही माहिती नसेल तर ते सर्व माहितीचे तुमच्या प्रत्येक प्रश्नावरती मी उत्तर दिलेलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. मी वारंवार हे का सांगते तर खूप महिलांना अजूनही प्रश्न आहेत, मला अजूनही प्रश्न येत आहेत, काही महिलांनी अजून सुद्धा फॉर्म भरलेले नाहीयेत. तर सर्व महिलांना मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय फॉर्म भरा, आता परत सांगतेय पटापट फॉर्म भरून घ्या, वेळ घालवू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. जर ते आता सध्या जे मला सांगायचं ते माझे माझा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे ना, असे माझे खूप व्हॉट्सअप ग्रुप आहेत, पण त्यातलाच हा एक ग्रुप जो आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्याच्या संदर्भामध्ये, तर तिथे भरपूर प्रश्न आलेले आहेत आणि आपण उत्तरं पण दिलेले आहेत. पण आपल्या ग्रुपमधल्या महिलांना ग्रुपमधल्या महिलांना सुद्धा पैसे आलेले आहेत आणि मला आता ग्रुपमध्ये सर्व महिलांचे व्हॉइस रेकॉर्डिंग किंवा मेसेज पण येतात की ताई आम्हाला पैसे आले, आम्हाला पैसे आले. त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या बहिणीला, आईला, कोणाला जरी आले असतील तरी त्या सर्व महिले महिला मला सांगतायत की आमच्या अकाउंटला पैसे आले, आमच्या बहिणीच्या अकाउंटला पैसे आले, आमच्या आईच्या अकाउंटला पैसे आले. तर बघा ना, किती आनंदाची गोष्ट आहे की मी फक्त एक माध्यम आहे, मी तुम्हाला पैसे देत नाहीये, बरोबर, मी काहीच नाही करत आहे, फक्त मी एक माध्यम ठरली आहे की तुम्हाला जी मदत हवी आहे तळागाळात ती मदत आपण करतो या माध्यमातून. तर जो विषय माझा जो महत्वाचा मुद्दा जो आहे तो असा आहे, मला बऱ्याच महिला असं म्हणतायत की ताई आम्ही फॉर्म भरले पण आम्हाला पैसे नाही आले आले. तर त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही जाऊन बघा की आम्ही आम्हाला फॉर्म अपलोडचा मेसेज आलाय पण आम्हाला पैसे नाही आले, तर का पैसे नाही आले त्याचे आपण कारण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेत. एक मात्र नक्की करा, आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, कारण मी काहीच फालतूचं बोलत नाही, जे महत्वाचं आहे तेच आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगतो, तुमच्याच प्रश्नावर उत्तर देतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आपले.
तर हे झाली त्याची माहिती की बाबा आम्हाला पैसेच आले नाहीत, तर काळजी करू नका. बघा मी अगोदर पण सांगितलंय, परत सांगते, नव्याण्णव टक्के महिलांचे फॉर्म सबमिट झालेले आहेत. फक्त काही पेंडिंग असतील, काही इन रिव्ह्यू असतील, काही डिसअप्रूव्हल असतील, काही रिजेक्ट झाले असतील, काही जे फॉर्म अप्रूव्ह झाले असतील, बरोबर. तर हे सर्व प्रोसेसवर आम्ही ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलाय, तो पण तुम्ही तो पाहून घ्या, तुम्ही एकदा सर्व माहिती तिथे दिलेली आहे. त्यामुळे काळजी करू नका, तुमचा फॉर्म सबमिट होणं गरजेचं आहे. तुमचा फॉर्म सबमिट झाला ना, विषय संपला. एकदा फॉर्म सबमिट झाला, सर्व प्रोसेस ही टेक्निकल विषय जो काय आहे तो गव्हर्नमेंटचा आहे, त्यांनी अधिकारी बसवलेले आहेत तिथे, ते सर्व चेक करत आहेत. आणि त्यांनी आता प्रोसेस, आता त्यांनी आहे ना ग्राउंड लेवलवर असं काम चालू केलंय की तुमचे फॉर्म जरी ऑफलाईन तुम्ही भरले असतील तर ते सुद्धा ऑनलाईन झाले पाहिजेत, ते पण करतायत. पण तुमचंही काम आहे. जर मला आज पण एक फोन आला होता की ताई आम्ही पहिल्या आठवड्यात फॉर्म दिलेले आहेत पण अजूनही आमचे फॉर्म भरले नाहीत, काय माहित नाही, काहीच नाही, आम्हाला काहीच मेसेज आलेला नाही. पण आता बघा हे मलाही नाही माहिती की तुमचा फॉर्म भरलाय की नाही. ज्यांनीही ऑफलाईन फॉर्म दिलेले आहेत त्यांनी प्लीज एकदा जाऊन तुम्ही ज्या ठिकाणी ऑफलाईन फॉर्म भरलाय तिथे जाऊन चौकशी करा की त्यांनी तुमचा फॉर्म ऑनलाईन भरलाय की नाही भरलाय. आणि जर त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला नसेल तर सरळ तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरा, त्यांना विचारा की आता भरतात का, ते नाही भरत तर तुम्ही सरळ तुमचा फॉर्म ऑनलाईन भरा. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे ना, सर्व माहिती दिलेली आहे मी. बघा तुम्हाला काय अधिक डॉक्युमेंट्स लागणार ते आपण दिलेले आहे. त्याच्याबरोबर आपण वेबसाईटची लिंक दिली आहे, ॲपची पण लिंक दिली नारी शक्ती ॲपची. अजून तुम्हाला काय पाहिजे सर्व माहिती तर आपण देतच आहोत. तुम्हाला फक्त ॲपवर ॲपवर तर सध्या नवीन फॉर्म भरायचे नाहीत, पण तुम्ही वेबसाईटवर फॉर्म भरू शकता, जाऊन लगेच फॉर्म भरू शकता. सर्व तर दिलेलं आहे तुम्हाला आणि सर्व व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेत. तुमच्या माहितीतला थंबनेल बघा आपल्या व्हिडिओचं, तुमच्या माहितीतला व्हिडिओ बघा आणि लगेच जाऊन फॉर्म भरा ना. तुम्ही कशाला वेळ घालवताय, म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून का राहताय तुम्ही की त्यांना आम्ही दिला ऑफलाईन पण त्यांनी नाही भरला, ह्यांनी नाही भरला. असं करण्यापेक्षा ताई आपल्या अकाउंटला पैसे येणार आहेत, ते पैसे आपण वापरणार आहोत. त्यामुळे आपलं कर्तव्य आहे की आपलं फॉर्म ऑनलाईन भरलाय की नाही भरलाय हे बघणं. तर त्यामुळे मी सर्वांना हेच सांगते, जिथं ऑफलाईन फॉर्म दिलाय तिथं जावा, चौकशी करा आणि बघा, नाहीतर तुम्ही स्वतःचा फॉर्म स्वतः भरा. सर्व डॉक्युमेंट सर्व डिटेल तर मी दिलेले आहेत आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये युट्यूबच्या, तर नक्कीच तुम्ही सुद्धा फॉर्म भरून घ्या. आणि दुसरा मेसेज जो मला असा होता की बऱ्याच महिलांचे लिंक नाही आहेत आधार कार्ड, कुठं अकाउंटला, त्यांच्या अकाउंट नंबरशी त्यांचं आधार कार्ड लिंक असणं खूप महत्वाचं आहे. सध्या सरकारने पण ते काम चालू केलंय. तुमचं जर आधार कार्ड लिंक नसेल बँकेशी तर तुम्हाला कॉल येतोय गव्हर्नमेंटकडून. त्यामुळं थोडंसं तुम्ही बघा ते कसं काय आहे ते, तुमचा आधार लिंक आहे का चेक करा, बँकेत जावा, व्हिजिट करा. सर्व महिलांना विनंती, बँकेत जावा, व्हिजिट करा, तुमचा आधार लिंक आहे का नाही ते चेक करा. तुमच्या ॲपला जावा, वेबसाईटला जावा, तुमचा फॉर्म कुठल्या स्टेटसला आहे ते पहा, तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे ते, आणि रिलॅक्स राहा. फॉर्म भरलाय तर काही काळजी करू नका. जो काही मेसेज असेल, जे काही तिकडनं डिटेल असेल ते तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. ज्यांनी अजून फॉर्म भरले नाही पटापट फॉर्म भरून घ्या. पहिलं पण सांगितलंय, अजूनही सांगते, वारंवार मला फोन मेसेज येत आहेत, आम्ही फॉर्म नाही भरला भरला, पण भरा ना फॉर्म. तुम्ही फॉर्म भरणं हे तुमचंच कर्तव्य आहे. मी काय करू शकते, मी फक्त सांगते तुम्हाला.
तर नक्कीच फॉर्म भरा आणि अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही आपल्याला आपल्या या चॅनलवरती कमेंट करून विचारू शकता. तुमचे काहीही प्रश्न असू द्या, माझ्याकडे जेवढी माहिती आहे तेवढी मी देते महिलांना. मला काही महिलांचे बरेचसे वेगळे वेगळे प्रश्न आले, आपण त्याच्यावर पण त्यांना उत्तर दिलेले आहेत ग्रुपवर पण आणि कमेंटमध्ये पण आपण याला चॅनलवरती आपण त्यांना उत्तर दिलेली आहे. त्यामुळे काही काळजी करू नका, आपल्या चॅनलवरती कुठलीही फेक माहिती काही दिली जात नाही. सर्व माहिती ही गव्हर्नमेंटच्या अपडेटवरच आपण देत आहोत आतापर्यंत आपण, आणि सर्व तसंच काम झाले, जसं त्यांचं काम चालू आहे तिकडं तसंच आपलं इकडं काम चालू आहे. मी वारंवार माझ्या एका एकाही व्हिडिओमध्ये सांगायचं सोडत नाही की मी राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजनांवर काम करत असते. माझं केंद्र सरकारच्या योजनांवर ट्रेनिंग झालेलं आहे, माझ्याकडे ऑफिशियली लेटर पण आहे त्याचं, आणि मला पंधरा योजनांचं माझं काम पण आहे केंद्र सरकारच्या, तर त्याचे पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे. तुमच्या माहितीप्रमाणे जो काही व्हिडिओ असेल तुमचा तो पहा, त्यात प्रश्न विचारा, तुम्हाला जी माहिती हवी असेल ते आपण करू. आणि तळागाळात तुम्हाला तिथं स्थानिक लेवलला कोण मदत करत नसेल ना योजनेची माहिती मिळ देण्यासाठी, तर आपण तिथं सुद्धा काम करूया, काही प्रॉब्लेम नाही. माहिती आवडली असेल, आपले व्हिडिओ चांगले वाटत असतील, माझी माहिती तुम्हाला चांगली वाटत असेल जी माहिती मी तुम्हाला देते, तर नक्कीच आपल्या चॅनलवरती कमेंट करा, आपल्या चॅनलला लाईक जरूर करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. सबस्क्राईब सुद्धा करणं खूप आवश्यक आहे, लाईक करणं आवश्यक आहे आणि शेअर करणं तर अजूनच आवश्यक आहे, कारण जी माहिती मला मिळते ती दुसऱ्यांना सुद्धा मिळाली पाहिजे ना. आणि अजून एक मुद्दा, समजा ही माहिती तुमच्या कामाची नसेल पण असू शकते ना की तुमच्या दुसऱ्या कोणाच्या तर कामाची असू शकते, त्यांना काही प्रश्न पडलेले असतील. कारण मला माहिती आहे खूप महिलांना खूप प्रश्न आहेत आणि अजूनही वारंवार मला पैसे अकाउंटला आलेत महिलांच्या तरी सुद्धा मला प्रश्न येतात. काही महिलांचे मला असे प्रश्न आलेले आहेत की ताई आम्हाला मेसेजच आला नाहीये कुठलाच, तरी पण आमच्या अकाउंटला पैसे आले. आता माझा मुद्दा काय आहे, आपल्याला मेसेज येणं गरजेचं आहे का? जर पैसे आले तर संपलं. हा, तुम्हाला पैसे येण्याच्या अगोदर जर मेसेज हवा आहे तर ठीक आहे की मेसेज येणं गरजेचं आहे, पण मेसेज आलाच नाही पण पैसे आले किती चांगलं ना, काहीच टेन्शन नाही. पैसे आले ना, आपला हेतू काय आहे, सर्व पात्र महिलांच्या अकाउंटला पैसे आले पाहिजेत. आपला आणि सरकारचा हेतू आहे तो की पात्र महिलांच्या, ज्या कुणी महिला या योजनेच्या पात्र आहेत त्यांच्या अकाउंटला पैसे येणं हे आवश्यक आहे, म्हणून आपण काम करतोय. आणि सरकार सुद्धा आता युद्ध पातळीवर तेच काम करतंय, त्यांचीही प्रोसेस आता फास्ट झालेली आहे. तर या परत भेटूया याच योजनेवर आणि याच व्हिडिओच्या प्रश्नांवरती उत्तरं घेऊन नक्कीच. तर तुमचे काहीही प्रश्न असतील तर आपल्या चॅनलवरती या व्हिडिओमध्ये विचारा, आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि तुमच्या माहितीचा व्हिडिओ पाहून घ्या. अजून काही माहिती हवी हवी असेल तर नक्की सांगितलंय, कमेंट करा. परत भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.